सुंदरनगर इथं रोड नसल्याने नागरिक आक्रमक, नगरसेवक येत असल्याचा नागरिकांचा आरोप. नागरिकांनी महापालिका आणि नगरसेवक विरोधात घोषणाबाजी. जालना छत्रपती संभाजीनगर रोडवर सुंदरनगर इथं रोड नसल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत असून पाऊस झाला की गारा होत असून यातून लोक चालणार कसे? रोड नाली नसल्याने अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. गारा झाल्याने माणसं पडत आहेत. घाणीचं साम्राज्य असल्याने चालायचे कसे असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. आज दिनांक चोवीस जुलै रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान सुंदरनगर येथील नागरिक आक्रमक होत नागरिकांनी महानगरपालिका नगरसेवकांच्या विरोधात घोषणाबाजी केली आहे. प्रभागात नगरसेवक येत नसल्याचा नागरिकांचा आरोप केलाय. रोड न झाल्यास आंदोलन करण्याचा नागरिकांनी इशारा दिलाय.
लोगों बच्चे गिर रहे, कल का एक्सीडेंट हुआ है, एक जन फ्रैक्चर पैर होगा उसका, दवाखाने में एडमिट है अभी वो। लोग गिर रहे पड़ रहे, उसका क्या इलाज है? आने जाने परेशानी, बाहर गंदी कितनी यहाँ पे, ऐसे गटर में चलना पड़ रहा हमको।
ये ऐसे गटर ये ऐसे गटर में चलना पड़ता
देखो सामने भी देखो कितनी घान है ये।
पच्चीस साल से यहाँ.
क्या नाम आपका?
जमील खान, रशीद खान.
आम्हाला आम आम्हाला अशी तकलीफ आहे की पाऊस पडला, थोडा बी पाऊस पडला की असा गारा होऊन जातो, त्याच्यातून कसे लोक चालणार, त्याला चालता येत नाही. सगळे मच्छर अं, मच्छर होते आणि अं, बिमारीपासून अं, परेशानी होती सगळ्या लोकांची. ही अशी आमची समस्या आहे. तर महागर न नगरपालिकानं ताबडतोब याच्यावर दखल घेऊन रोड बनवून द्यावी, नाही तर आम्ही आंदोलन करू.
नाहीतर आम्ही आंदोलन करू.
काय नाव आपलं?
युसुफ पठाण.
मला
रस्ता नाही, नाल्या नाही, इथं कोणतीच सुविधा नाही. इथं रोग एवढ्या दिवसां प- पंचवीस वर्षापासून आमराला तर इथे तकलीफ आहे जायला यायला लोकांना. रो- गाड्यावर जाते रोज पडायलेत लेकरं घेऊन, माणसं घेऊन.
नगरसेवक येत नाही का इकडं?
कोणीच येत नाही इकडं, नगरसेवक नाही, कोणीच नाही येत इकडं.
इलेक्शनच्या टायमाला असे
इलेक्शनच्या टायमाला येतात फक्त, इलेक्शन जाऊ देतात, मत द्या म्हणतात, बाकी कोणीच येत नाही, येऊन बघत नाही, काहीच करत नाही.
हा काय रोडच येते.
नगरसेवक कोण आहे?
नगरसेवक हे ना कैलास गोरंट्याल हो नाही की आपलं हे गणेश राऊसे, ते काही इकडे येत नाही, काही नाही, नुसतं मतापुरते येतात, मतदान घेतलं बघ गे- गे- जाऊ चालले जाते.
काय नाव आपलं?
संगीता बाबासाहेब लहाने.
लहान आहे.
हम्म.
आम्हाला वाट नाही, या गाऱ्यातून जाणं पडतंय, रस्ता नाही, काय नाही, हे सारा चिखल आहे. कसं जावा, कसं यावं, लेकरं बाळ घेऊन सनी कसं जागा, पिले पिले घेऊन सनी वाटच नाही ना.
बोला.
काय नाव आपलं?
वाच्याला बाई सर्जेराव वाहुळकर.
वाहुळकर.
हा.
क्लिप तुम्हाला.
इथं लेकरं पडत आहे, तिथं म्हातारा माणूस पडत आहे, इथं गारच असलाय सारा. एवढे गुडघे एवढे पाय चाललेत. हा,
चालता येत नाही इकडं पहा.
म्हातारा माणूस बाजारात दवाखान्यात त्याच्यात जातोय. हा, गाड्या स्लिप होत्या. एखाद्या म्हातारा माणसाला गाडी ठोसली तर काय करायचं इथं? हा, कचऱ्याची गाडी येत नाही, काय नाही.
काय नाव मावशी आपलं?
हा, सुनीत सुनीता सुधाकर जाधव.
नाव काय? सुनीता सुधाकर जाधव.
हो.